तर तुम्हा लोकांना थंबनेल बघून समजलंच असेल की आजचा आपला हा vlog कोणता आहे. आपण असा विचारसुद्धा केलेला नव्हता आणि ती गोष्ट आपल्या भंडारदरा राईडला झाली. गाडी घेतली आणि त्या दुसऱ्या दिवशीच आम्ही ही राईड मारली. आम्ही विचारसुद्धा केला नव्हता की ह्या राईडला असं काही घडेल. तर आपल्या या सर्व्हिस ब्लॉगला तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल, कारण तुमच्या सहकार्याची गरज आहे आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करण्यासाठी. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या ब्लॉगला.
फायनली सर्व्हिस सेंटरला पोचलो आहे भरपूर परिश्रमानंतर, कारण का आपल्या होल्डर नाही ना मोबाईल माउंट, तर लोकेशन पहिल्यांदा आहे आपण इकडे आलो आहे जावाच्या याला. तर आपल्याला फायनली भेटलं आहे सर्व्हिस सेंटरने. सखी इकडे उभे आणि इथे सर्व्हिस सेंटर आहे बघ जावाचं. तर इथून मस्तपैकीची पहिली सर्व्हिसिंग करू आणि तुम्हाला दाखवतो मी. आता आपण फॉर्म बिम भरू. हा बघा जावाचा बघू शकतो, तर दाखवतो तुम्हाला. तर मस्तपैकी पहिले फॉर्म बिम भरूया आणि मग भेटू. तुम्हाला मी सगळं दाखवतो काय आपली किती कॉस्ट येते पहिल्या सर्व्हिसिंगला. आणि चला ना वाशीच शेवटपर्यंत, सखीच्या नंतर दाखवूया, जेव्हा येतील ते आपण तेव्हा भेटू त्यांना. तर आता आपण सखीला सोडून जाऊ इथे आणि साडेपाच वाजता मिळेल आपल्याला सखी. तर बघूया, कारण का टाईम जाईल भरपूर. तर मग आता आपल्याला काय बघता येणार नाही, मग आपण सखीला टाटा बाय बाय करू आणि मग डायरेक्ट येऊ. आता साडेपाचला येऊ. आपल्याला सर्व्हिसचं बुक पण नाही घेऊन आलो आहे आपण, पाच चार सारखं आलो आहे आपण. थांबा एक मिनटं. तर मंडळी आता आपल्याला रिक्षा मिळाली आणि आपल्याकडे काय कॅश बीसचा विषय नाही. तर काका बोल, काकांना इज्जत आहे, त्यांच्याकडे ऑनलाईन आहे. नाही तर बोलला आता काय चालत जावं लागतंय का काय नाही. पण इथून आपल्याकडे आहे की बस बस नाही, मी ऑनलाईन करू शकतो पे तिकडे. गेलो असतो आपण कसं ना कसं ना काय ना काय करत. कोणाला तरी कॉल येतो, बघू आपण थोड्या वेळात तो आणि आणि आता जातो मस्तपैकी कशेळी. नंतर आपण परत साडेपाच वाजता गाडी घेण्यासाठी येणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ बघणार, कंटिन्यू तुम्हाला सगळं दाखवणार किती रुपये होते, काय होते. तर आता मी भेटतो डायरेक्ट तुम्हाला घरी. मस्तपैकी काका नाही एन्जॉय. काकांचा व्ह्यू, काकांचा व्ह्यू बघा, काकांचा व्ह्यू बघा. नडताय नडताय भरपूर नडताय. तर भेटतो तुम्हाला. टाटा, बाय. तर फायनली सखीची पहिली सर्व्हिसिंग झाली आहे आणि तुम्हाला किती कॉस्ट आली आहे ती मी सांगतो तुम्हाला घरी गेल्यावर, ठीक आहे. आणि आता भेटू आपण घरी डायरेक्ट. आता आपला तो क्लचचा जो प्रॉब्लेम होता तो बघूया आपण झाला आहे का पूर्ण. आणि आपण एक काल लाईट लावली बाईक. आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो घरी आणि कॉस्ट सांगतो पहिल्या सर्व्हिसिंगची किती आहे, काय आहे, कसं काय ते सगळं तुम्हाला सांगतो घरी गेल्यावर. आता मस्तपैकी एन्जॉय करत करत राईड घरी जाऊ. पहिला त्या ऋषीकडून आपल्याला फुटेज घ्यायचा आहे vlog, भंडारदरा vlog तुम्ही बघितला असेल याच्या अगोदरचा, आणि हा नंतरचा vlog आहे. पण एडिट करायला आपला एडिटर तुम्हाला मी दाखवतो आता. तर डायरेक्ट आता एडिटरच्या घरी जाऊ आपण, तुम्हाला एडिटर पण दाखवतो. तर भेटू आता डायरेक्ट त्याच्या घरीच. तर फायनली आपण एडिटरच्या इथे पोहोचलो, सखी खाली. आणि आता तुम्हाला एडिटर दाखवतो माझं. आता बघा एडिटरचं घर. एडिटर आहे का? हा बघा एडिटर बसला आहे बघा, हा बघा आला बघा. आता आता एडिटर बघा, एडिटर बघा आमचा एडिटर. आणि पहिली कॉस्ट किती झाली ती पण तुम्हाला दाखवतो. आणि हा आपला एडिटर आहे, व्हिडिओ एडिट करतो ऋषी. तुम्हाला पण जे एडिट बिडिट करायचे असतील, खतरनाक एडिट करतो, खतरनाक मोबाईलमध्ये ते पण. आणि आता पी सीमध्ये पण त्याचं चालूच आहे एडिटिंग. आता तुम्हाला कॉस्ट सांगतो किती काय काय आणि कोणते कोणते चार्ज लागलेत आपल्याला आणि काय काय चेंज केलं आहे पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये, ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल ह्या ब्लॉगमध्ये. तर आता फक्त एक दोनच मिनटं थांबा, आता तुम्हाला मी सगळं सांगतो. तर मंडळी फायनली तो वेळ आला आहे, तुम्हाला दाखवतो आता किती रुपये झाले पहिले सर्व्हिसिंगला, काय काय लागलं सगळं दिसेल. बघा रिझल्ट आहे, रिझल्ट. जसं आपण दहावीला बिवीला आपल्या जे जे मार्क असतात ते किती भेटतात तसंच ते आता तुम्हाला मी सांगतोय की आपल्याला पहिला ऑइल आहे, ऑइल चेंज झालं आहे. नंतर काय oil filter, chain, chain lube, chain cleaning असा विषय आहे सगळा. तर टोटल अमाऊंट बघू शकता तुम्ही एक हजार आठशे ऐंशी रुपये. तर ही पहिली सर्व्हिसिंग आहे आपल्या yezdi Adventure दोन हजार पंचवीसची. आता सेकंड सर्व्हिस सहा हजार किलोमीटरला आहे. तर आता बघूया आपले सहा हजार कधी होत आहेत, काय होत आहेत. मग तेव्हा पण तुम्हाला आपला हा व्हिडिओ परत बघायला भेटेल दुसरा. तोपर्यंत भंडारदरा vlog बघा परत मागे जाऊन, आणि नवीन vlog पण येणार आहे ना मेरी जान. चला मी येतो एडिटरसोबत. Bye bye, tata, good night, take care, खुदा हाफिज.